हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ आहे देवाला आपण जी फुलं वगैरे वाहिलेली असतात तर ती फुलं आपण निर्माल्यामध्ये टाकून देतो किंवा जी झेंडूची फुलं असतात तर त्याची आपण दुसरी रोपं तयार करण्यासाठी त्याच्या बिया म्हणून परत नंतर एखाद्या कुंडीमध्ये वगैरे टाकून देतो. पण ती न टाकता आपण त्याच फुलापासून आज मस्त असं एक धूपस्टिक तयार करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असतील अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ही फुलं ना पहिले सगळ्या पाकळ्या वगैरे सगळ्या एक सुट्टी पूर्ण सुट्टी करून घ्यायची, म्हणजे फुलाची देठं वगैरे सगळी साफ करून घ्यायची, सगळ्या पाकळ्या वेगळ्या करायच्या. <clears throat> आणि ह्याच्यामध्ये आपण कुठलीही तुमची जी देवाला वाहिलेली सगळी फुलं तुम्ही वापरू शकता, असं काय नाही की झेंडूचीच फुलं पाहिजेत वगैरे असं. तर सगळी फुलं एकत्र करायची आणि ही फुलं ना आता आपण आता बाहेरचा हवा म्हणजे थोडं पावसाचं वातावरण वगैरे आहे, त्याच्यामुळे आता काय ऊन पडत नसल्यामुळे हे आपण असं कढईमध्ये गरम करणार आहेत. नाहीतर ऊन चांगलं असला ना तर ही फुलं ना आपण एक 4-5 दिवस चांगली कुरकुरीत होईपर्यंत वाळवली ना आणि त्याची पावडर करून ठेवली आणि ठेवली तरी चालते. <clears throat> आणि जेव्हा आपल्याला धूप बनवायचं आहे तेव्हा ती पावडर अशी यूज केली तरी चालते. पण आता काय वातावरण बाहेर ना पावसासारखं वातावरण वगैरे आहे, त्याच्यामुळे हे आपण कढईमध्ये अशी पाकळ्या सगळ्या भाजून म्हणजे चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत भाजणार आहेत. तर एक 5-10 मिनटं भाजायच्या, बारीक गॅसवरच भाजायचं, नाहीतर मोठ्या गॅसवर लगेच पाकळ्या जळून जातात. तर चांगल्या कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायच्या. तर हे बघा एक 10 मिनिटांनी पाकळ्या चांगल्या आपल्या भाजलेल्या आहेत. तर धूप खूप छान होतो, तर नक्की ट्राय करून बघा. आणि फुलं निर्माल्यात टाकण्यापेक्षा असा काहीतरी यूज वापर केला तर अजूनच छान. तर ती फुलं तेवढी 10 मिनटं एवढी चांगली भाजली, कुरकुरीत झालेत चांगली ती फुलं पाकळ्या सारी. तर ह्या आता पहिलं थंड करून घ्यायच्यात आपल्याला त्या सगळ्या आणि मग नंतरच मिक्सरला बारीक करायचं. एक 5 मिनटं एवढं थंड होऊ द्यायचं. ते थंड झाले अजूनच त्या कुरकुरीत होतात. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक बारीक करून घ्यायचं.
तर पाकळ्या वाटतात भरपूर, पण हे भाजल्यानंतर किंवा समजा आपण उन्हात वाळवल्यानंतर एकदम थोडूशा होतात त्या. त्याच्यामुळे जेवढ्या पाकळ्या जास्त असतील तेवढ्या धूपस्टिक जास्त तयार होतील. आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक ओला धूप, एक म्हणजे ओली धूप स्टिक असते ना जे मार्केटमध्ये भेटते ती टाकायची त्याच्यामध्ये. आणि एक 3-4 कापूरच्या वड्या टाकल्यात मी त्याच्यामध्ये. कापराने मस्त स्मेल पण येतो त्याला आणि कापूर असा पण घरात जाळलेला नकारात्मक आपली ऊर्जा जी असते ती म्हणजे कमी होते. त्याच्यामुळे कापूर रोज घरात जाळावाच संध्याकाळी आपण दिवाबत्तीच्या टायमाला. तर आणि एकदम मार्केटसारखा धूप तयार होतो. तर हा धूप ना मी तुम्हाला जाळून पण दाखवणार आहे, पण आता ओला असल्यामुळे शक्यतो जास्त पटकन असा पेटला जात नाही. पण हा जेव्हा 2-4 दिवसांनी पूर्ण सुकेल ना, असा फॅनखाली जरी ठेवला ना तरी चालेल, किंवा ऊन पडत असेल तुमच्याकडे तरी उन्हात जरी एक दोन दिवस जरी वाळवलं ना तरी मस्त एकदम पेटतो आणि स्मेल पण त्याचा एकदम घरभर मस्त येतो. तर हे बघा त्याचं असं बाइंडिंग पूर्ण असं म्हणजे व्हायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये ना तूप घालायचं थोडंसं. आता तुम्ही तुमच्या घरी जो गाईचं तूप घाला, म्हणजे कुठलं जे आपण देवाला वापरतो ते तूप, डालडा किंवा जे काय असेल वनस्पती तेल जे असेल ते घातलं तरी चालते. आणि मस्त असे कोन तयार करून घ्यायचे. कोनचा असा आकार देऊन घ्यायचा, जसं मार्केटमधनं आपण आणतो ना धूप कोन, जसं कोणाला उभ्या जरी बनवायच्या असतील तरी उभ्या बनवा, कोणाला अशी वाटी जरी बनवायची असेल तरी वाटी तुम्ही बनवू शकता. मस्त जळते आणि वास पण मस्त येतो घरात अगदी. नक्की एकदा करून बघा. फुलं निर्माल्यात टाकण्यापेक्षा त्याचा असा वापर नक्की करून बघा. तर हे बघा, तर आता तो ओला आहे त्याच्यामुळे जरा पेटत नाही पटकन, पण सुकल्यावर मस्त पेटतो. 1-2 मिनटं लागतात ते पेटायला, आता ओला आहे ना अजून. आणि तुम्ही हे ना चाळून पण घेऊ शकता, पण मला ते वेस्ट जाऊ द्यायचं नव्हतं, कारण ती सगळी फुलं देवाला वाहिलेली होती, त्याच्यामुळे हे मी पूर्ण सगळ्या ह्याचाच बनवलं आहे. पण असं नाही की ते पेटत नाही, पण पेटतो मस्त. अजून तो ओला आहे त्याच्यामुळे जरा पेटायला टाईम लागतो. आणि कापूर आणि आपण त्याच्यामध्ये एक ओला धूप घातलाय ना, त्याच्यामुळे तर मस्त अजूनच छान वास येतो. तुपाचा पण मस्त वास येतो अगदी. आणि आपण देवाला तुपाचा एक आणि तेलाचा एक दिवा लावतोच, त्याच्यामुळे धुपामध्ये पण तेल तूप असलेला अजूनच छान वास येतो. तर हे बघू शकता. <clears throat> मस्त बनतं धूप, नक्की ट्राय करून बघा. आणि चांगला एक 2-4 दिवस वाळू द्यायचा चांगला उन्हामध्ये. ऊन नसेल तर फॅनखाली वाळवला तरी चालेल. तर हे बघू शकता तुम्ही, फुलांची पावडर केलेली ती तुम्ही चाळू पण शकता. तर आज मला ना तूप करायचं होतं, तर आता हे 15 दिवसाची एवढी साय आहे, तर मग आज तूप पण करून घेतलं. आणि तूप करताना माझं हे साय भरपूर असते ना, त्याच्यामुळे मी थोडं थोडं करूनच मिक्सरच्या भांड्यामध्ये लोणी काढते, बंद चालू बंद चालू करून, डायरेक्ट टाकत नाही. आणि हे ह्याच्यामध्ये साधंच पाणी घालते मी. आणि एक 2-4 वेळा 4-5 वेळा एक लोणी चांगलं धुवून स्वच्छ घ्यायचं. मग हे बघा असंच एकदम व्हाईट लोणी आपलं निघतं आणि तूप अगदी महिनाभर म्हटलं तरी जसंच्या तसं राहतं. तर एवढं जवळजवळ 0.75 किलो एवढं तूप आहे हे, 15 दिवसाला होतंच आमच्याकडे. तर 1.5 लिटर दुधाची एवढी साय असते ही. तर मस्त आपलं तूप रेडी आहे. आणि आज त्याच्यामध्ये मी खाऊची पानं टाकलेली, कालची पूजेची उरलेलीच होती ती पानं, ती टाकून देण्यापेक्षा मग किंवा खाण्यापेक्षा घरात तर कोणी पानं खात नाही, त्याच्यामुळे मग मी आज तुपामध्ये असा वापर केला. पान किंवा वेलची वेलदोडा तरी तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असतील, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असा धूप नक्की ट्राय करून बघा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.